नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि पुन्हा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या इन्स्पायरिंग इंग्लिश अकॅडमी छत्रपती संभाजीनगरमध्ये, the number 1 spoken English classes in Sambhajinagar. याच्या अजून एक मला एक गोष्ट सांगायची, खूप खूप धन्यवाद मी त्या लोकांना सांगू इच्छितो ज्यांनी आमच्या मागच्या व्हिडिओला सुपर चॅट केले, आम्हाला डोनेट केलेलं आहे. आपल्या इन्स्पायरिंग अकॅडमीकडून अशा विद्यार्थ्यांना आपण मदत करतो, अशा गरजूंना मदत करतो, अशा गरीब लोकांना मदत करतो की ज्यांना गरज आहे, ज्यांना कपड्याची गरज आहे, ज्यांना खायची गरज आहे. अशा आम्ही असे लोकं पाहिले की ज्यांना सर जेवायला भेटत नाही, 2-2 3-3 दिवस बिचारे उपाशी बसतात आणि जसं आम्ही आला, आमची टीम तिथे गेली की बिचारे उठून बसतात. लहान लहान पोरं आमच्याकडे पळत पळत की आम्हाला काहीतरी खायला द्या. तुमच्यापैकी खूप लोकांनी आम्हाला सुपर चॅट्सच्या माध्यमातून डोनेट केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला सुद्धा करायची इच्छा असेल तर खाली thanks असेल बघा, त्या थँक्सवर जाऊन तुम्ही आम्हाला डोनेट करू शकता. एनिवेज, आजचा आहे लेसन. आता हे सांगणं माझं काम आहे. जर मला कमेंट्स खूप लोकांच्या अशा येतात की सर आम्हाला सुद्धा डोनेट करायचं आहे, सर आम्हाला सुद्धा हे करायचं आहे. आम्ही पहिले घेत नव्हतो, पण आता जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला ट्रान्सपरन्सी ठेवू, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तुम्ही डोनेट केलेला जे 20 रुपये, 30 रुपये, 40, 50 जे काही असतील त्याला आम्ही कशा प्रकारे दान करतो आहे, कशा प्रकारे मदत करतो आहे हे आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवत जाऊ. एनिवेज, लेसन नंबर 13 आपला सुरू आहे आणि लेसन नंबर 13मध्ये पार्ट 2 आहे. याच्या आधी आपण सिम्पल पास्ट आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स हा शिकलेलो आहे. सिम्पल पास्ट टेन्समध्ये काय शिकलो की अशी घटना की जी घटना भूतकाळामध्ये घडून गेलेली आहे. म्हणजे मी खाल्लं, मी पिल्लं, मी बोललो, मी चाललो, मी उठलो, कधी उठलो माहीत नाही, पण झाली घटना, क्रिया झाली. जसं तो जेवला, कधी जेवला माहीत नाही, पण होऊ शकतं 4 घंटे झाले, 20 घंटे झाले, 15 घंटे झाले, पण तो जेवला, ॲक्शन झालेली आहे. सो सिम्पल आहे. सो सिम्पल झालं सिम्पल पास्ट. याच्यामध्ये काय केलं, याच्यामध्ये सब्जेक्ट घेतला, सब्जेक्टनंतर व्हर्बचा सेकंड फॉर्म घेतला प्लस ऑब्जेक्ट घेतला. मग काय सब्जेक्ट झाला, आय, ठीक आहे, सेकंड फॉर्म घेतला एट, ऑब्जेक्ट घेतला बनाना. तर काय झालं, I ate the banana. अशाच प्रकारे तुम्हाला जे व्हर्ब चार्ट ही प्रोव्हाइड केलेली आहे त्या व्हर्ब चार्टला बघा एकदा, सेकंड फॉर्मपासून तुम्ही सेंटेन्स तयार करा आणि that will be so easy for you. ठीक आहे. एनिवेज, ओके, हे झालं आपलं सिम्पल पास्ट. पास्ट कंटिन्युअसमध्ये आपण काय शिकलो, तर पास्ट कंटिन्युअसमध्ये शिकलो की अशी घटना, अशी क्रिया की जी झालेली तर आहे, पण त्याचा उल्लेख कसा होतो की एखाद्या भूतकाळामधल्या टाईमवर ती घटना सुरू होती. जसं मी जेवण करत होतो, मी तुम्हाला सांगितलं होतं त होतो, लक्षात ठेवा, त होतो, ठीक आहे. मी चालत होतो, मी बोलत होतो, मी खात होते, ती बोलत होती, ते करत होते. म्हणजे भूतकाळामध्ये एखादी घटना जी आहे ती त्या पिरियडला सुरू होती. त्यावेळेस मी काय यूज करणार, त्यावेळेस मी पास्ट कंटिन्युअस, पास्टमध्ये एखादी घटना कंटिन्यू आहे, सिम्पल, त्याला पास्ट कंटिन्युअस म्हणतात. ओके, चलो तर अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट ही की याच्यामध्ये आपण काय केलं होतं? याच्यामध्ये आपण घेतला होता सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर घेतला होता वॉज वेअर, ठीक आहे, subject plus was plus were, ठीक आहे, प्लस काय घेतलं होतं? प्लस घेतलं वर्बचा ING form plus object. जसं she was eating, it was doing, we were making, she was eating, Sanyam sir was teaching, teachers were teaching. अशा प्रकारे आपण सेंटेन्सेस त्याचे तयार केले होते. ओके, आज आपण शिकणार आहोत परफेक्ट टेन्सकडे जाणार आहोत. खूप इम्पॉर्टंट टेन्स आहे भाई परफेक्ट टेन्स. डेली आपण वापरत असतो, फक्त लक्षात येत नाही कशा प्रकारे वापरायचं, कशा प्रकारे आपल्याला सेंटेन्स प्रिपेअर करायचे, काय कन्स्ट्रक्शन आहे हे माहीत नाही. सी, हे सगळे टेन्सेस इंटरलिंक्ड आहे बॉस. मी म्हटलं पास्ट कंटिन्युअस, ठीक आहे. पास्ट कंटिन्युअसमध्ये काय व्हायचं? पास्ट कंटिन्युअसमध्ये एखादी घटना जी आहे ती सुरू होती, ठीक आहे, तो जेवत होता. पण परफेक्टमध्ये काय झालं? तो जो जेवत होता ना, ते त्याचं जेवण संपलं, म्हणजे त्याचं जेवण संपलेलं होतं, संपलेलं आहे, संपलेलं होतं, समजलं? संपलेलं आहे झालं past perfect, sorry present perfect, आणि संपलेलं होतं हे झालं पास्ट परफेक्ट. मी जेवत होतो म्हणजे त्यावेळेस माझी जेवायची क्रिया सुरू होती, हे झालं पास्ट कंटिन्युअस, आणि माझं जेवण झालेलं होतं ते झालं तुमचं पास्ट परफेक्ट टेन्स. ठीक आहे, खूप सिंपल आहे, टेन्शन घ्यायचं नाही, फक्त कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा बॉस. कन्स्ट्रक्ट कधी यूज करतो बघा, भूतकाळामध्ये एखादी गोष्ट घडून गेलेली होती, तो जेवलेला होता, मी उठलेलो होतो. जसं आपण प्रेझेंट टेन्समध्ये काय घेतलं होतं? लेला आहे, लेला होता, लेलो आहे, ठीक आहे, हे प्रेझेंट टेन्समध्ये घेतलं होतं, प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये. पास्ट परफेक्टमध्ये काय घेणार? पास्ट परफेक्टमध्ये लिहून घ्या तुम्ही की लेलो होतो, लेला होता, ठीक आहे, म्हणजे तो जेवलेला होता, मी बसलेलो होतो, ती उठलेली होती, म्हणजे पास्टमध्ये एखादी घटना कंप्लीट झालेली होती, तो केलं झाली घटना ती होऊन गेली, पण ती घटना पास्टमध्ये पूर्ण झाली आहे, समजलं? तर सूर्य उगवलेला होता म्हणतो ना कवितेमध्ये की राम भगवान वनवासाला निघालेले होते, राम भगवान, समजलं? अशा प्रकारे एखादी घटना घडून गेलेली होती, घडून म्हणजे संपलेली आहे, पण कधी? पास्टमध्ये. मला काय म्हणायचं लक्षात ठेवा यार, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. एनिवेज, ठीक आहे, लक्षात ठेवा कन्स्ट्रक्शन काय, सब्जेक्ट सेम राहणार, ऑब्जेक्टसुद्धा सेम राहणार, पण या ठिकाणी जसं आपण प्रेझेंट टेन्समध्ये हॅव आणि हॅज घेतलेलं, या ठिकाणी हॅड घ्यायचं आहे आणि हॅड करून वर्बचा थर्ड फॉर्म. परफेक्टमध्ये वर्बचा थर्ड फॉर्मच लागतो, मग प्रेझेंट परफेक्ट असो, पास्ट परफेक्ट, फ्युचर परफेक्ट असो. चेंज काय होतं? हे चेंज होतं बॉस. प्रेझेंट टेन्समध्ये have has लागलं, या ठिकाणी हॅड लागतंय, आणि फ्युचरमध्ये काय लागणार? Will have लागणार. हे आपण फ्युचरचं शिकूया. आता लक्षात घ्या, सब्जेक्ट प्लस हॅड प्लस वर्बचा थर्ड फॉर्म. जे PDF मी तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामध्ये वर्बचे थर्ड फॉर्म आहेत, नीट लक्षात घ्या, ठीक आहे. तुमच्यापैकी खूप लोकांचे मला कमेंटसुद्धा असे आलेले आहेत की सर आता काय होतं माहिती का, तुम्ही आम्हाला मेसेज टाकता, पण आहे ना आम्हाला रिप्लाय करायला थोडा वेळ होऊ शकतो. कारण काय माहिती का, खूप बॅचेस सुरू असतात, सगळं सुरू असतं आणि तेथून आम्ही तुम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला पाठवतो आहे. आमची पूर्ण टीम बिझी असते यार, ठीक आहे. कधी कधी सॅटर्डे संडेला तर आम्हाला समाजसेवा किंवा हे करायला अकॅडमीकडून आपण जात असतो, गरिबांना मदत करायला, त्यांना शिकवायला, त्यांचे लेसन्स वगैरे घ्यायला, ठीक आहे. तेव्हासुद्धा आमचे बिझी असतात. सो याचा अर्थ हा नाही की आम्ही तुम्हाला पाठवणार नाही. होऊ शकतं आम्ही तुम्हाला थोडं लेट पाठवू किंवा 3-4 घंट्यानंतर, 5-6 घंट्यानंतर, 10-12 घंट्यानंतर, पण पाठवू नक्की. आणि 1 ते 2 दिवसाच्या आधीमध्ये 101% पाठवू. फक्त मेसेज टाकून ठेवा, त्यात काय इगो, ठीक आहे. तर सब्जेक्ट प्लस हॅड प्लस वर्बचा थर्ड फॉर्म. आता बघा एक्झाम्पल बघूया आपण. एक्झाम काय की आम्ही पोहोचलेलो होतो, म्हणजे भूतकाळामध्ये पोहोचायची क्रिया पूर्ण झालेली होती. तो पोहोचलेला म्हणजे पोहोचायची क्रिया झाली, पोहोचलेला होता. काय केलं, we subject घेतलं वी, बरोबर. हॅड घ्यायचं होतं हॅड, आणि रीच, रीचचा थर्ड फॉर्म रीच्ड, ठीक आहे. तर we had reach, आम्ही पोहोचलेलो होतो भाई, व्हेरी सिम्पल. त्याच्यानंतर बघा दुसरं एक्झाम्पल, तू अन्न खाल्लेलं होतं, खायची क्रिया कंप्लीट झालेली होती. सब्जेक्ट घेतला you had, ईटचा third form eaten the food, you had eaten the food. अशा प्रकारे 100 थाउजंड मिलियन्स ऑफ सेंटेन्सेस तुम्ही तयार करू शकता. इथे बघा सध्या ना हे एवढा पार्ट गाऊन ठेवा, आपण प्रॅक्टिस करूया. सी, शाळा सुरू होण्यापूर्वी नाश्ता केला होता. नाश्ता काय, सब्जेक्ट काय आहे, मी आहे, ठीक आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी मी नाश्ता केला होता. सब्जेक्ट काय आहे, आय आहे, ठीक आहे. सब्जेक्ट काय आहे, आय आहे. नंतर आयच्या नंतर हॅड घेतलं, I had. नाश्ता करणं, काय नाश्ता, इटन the breakfast, ब्रेकफास्टला खाणं. सो ईटचा थर्ड फॉर्म इटन, काय ब्रेकफास्ट, कधी, बिफोर, याला ऑब्जेक्ट घेतलं बिफोर, बिफोर स्कूल स्टार्टेड, शाळा सुरू होण्यापूर्वी आपण काय केलं होतं, नाश्ता केला होता. So I had eaten breakfast before school started. Then तिने काम पूर्ण केले होते, काम जे आहे ते पूर्ण झालेलं होतं. मग अशा वेळेस काय करणार, तिने, त्याला म्हणतो she had, कम्प्लीटचा third form completed the work, she had completed the work. आम्ही तिथे पोहोचलेलो होतो, we had रीचचा third form reach there, आम्ही तिथे पोहोचलेलो होतो. त्यांचं पुस्तक वाचून झालेलं होतं, ॲक्शन संपलेली होती. सो they had, रीडचा third form red येणार, स्पेलिंग सेमच येणार, they had read the book. किती सिम्पल आहे. अशा प्रकारे 100 सेंटेन्सेस तुम्ही तयार करू शकता. मेसेज पाठवा, आम्ही तुम्हाला PDF जी आहे ती पाठवून देऊ, ठीक आहे. चलो, किंवा जो ग्रुपमध्ये आम्ही तुम्हाला जॉईन व्हायला सांगू त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, त्याच्यामध्ये सगळ्या PDFs वगैरे आमच्या येत असतात. ओके, चलो.
त्यानंतर आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. काय आहे past perfect continuous? Past perfect समजलं असेल तुम्हाला, म्हणजे एखाद्या टाइम लॅप्समध्ये पास्टमध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली होती. या ठिकाणी काय आहे? पास्ट परफेक्ट पण आहे, कंटिन्युअस पण आहे. आता बघा कसं सेंटेन्स स्ट्रक्चर असेल की करत, जसं आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस शिकलो ना, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये काय होतं? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये हे होतं की आम्ही जेवण करत आलेलो आहे, म्हणजे क्रिया जी आहे ती खूप पहिले सुरू झाली होती आणि अजूनसुद्धा चालू आहे, चालू आहे, त्याला कंटिन्युअस. ठीक आहे, तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. पण एखादी क्रिया खूप पहिले सुरू झाली, ठीक आहे, ती चालली आणि संपली पण, ठीक आहे, आणि तुम्ही इथं मेन्शन करत आहात, इथं बोलत आहात, सो परफेक्ट कंटिन्युअस. ठीक आहे, सुरू झाली होती आणि संपलेली पण होती. ठीक आहे, जसं मी जेवण करत आलेलो होतो, म्हणजे एखादी गोष्ट खूप, मी 3 वर्षापासून जेवण करत आलेलो होतो, 3 वर्षाआधी जेवण करायची क्रिया सुरू झाली होती, काही काळ चालली, बंद झाली आणि आता प्रेझेंट टेन्समध्ये तुम्ही बोलत आहात, म्हणजे काय होणार? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस होणार. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन बघा, सब्जेक्ट येणार, ठीक आहे, सब्जेक्ट येणार, प्रेझेंट टेन्स. सी, म्हणून तुम्हाला म्हटलं होतं की एक प्रेझेंटचे चारही पार्ट समजून घ्या, बाकी everything will be so easy for you. ठीक आहे, सब्जेक्ट घेतलं, नंतर हॅडच्या नंतर आपण बिन लावत असतो. बघा, फक्त हॅड हे परफेक्टमध्ये येतं, पण बिन लागलं तर त्याचा अर्थ काय होतो? Perfect continuous. तो हॅड बिन हे झालं परफेक्ट आणि ING जे झालं, व्हर्बला ING लागतं, ते झालं कंटिन्युअस. तर subject plus had plus been plus verb ING, व्हर्बला ING आणि प्लस सब्जेक्ट. ठीक आहे, चलो नेक्स्ट घेऊया एक्झाम्पल. बघा आपण कशा प्रकारे एक्झाम्पल आहे. मी 2 तासापासून अभ्यास करत होतो. सी, 2 तासाआधी अभ्यासाची क्रिया जी आहे ती सुरू झाली होती. नीट लाग प्लॉट समजा, सेंटेन्समध्ये म्हणायचं काय ते समजा. ठीक आहे, 2 तासाआधी जी आहे ॲक्शन सुरू झाली होती आणि करत होती, म्हणजे संपली पण 2 तासाआधी. फॉर एक्झाम्पल, आता 4 वाजले, ठीक आहे, 4 वाजले आता, तर मी 1 वाजेपासून अभ्यास करत होतो, 1 वाजता अभ्यास करायला सुरुवात केली होती आणि 2 वाजेपर्यंत अभ्यास केला. ठीक आहे, आता वाजले 4, म्हणजे मी अभ्यास करत होतो, 2 तासापासून मी अभ्यास करत आलेलो होतो. म्हणजे काय की सी, मग आता काय करणार, सब्जेक्ट काय आहे, कोण करत आहे, मी करत आहे. ठीक आहे, मी तर घ्या I had been study, अभ्यास करण्याला स्टडी म्हणतो, स्टडीला ING लावायचं, I had been studying for किंवा सिन्स, दोघांपैकी चालतं, फॉर 2 आवर्स, 2 तासापासून आम्ही काय करत आलेलो होतो, अभ्यास करत आलेलो होतो बॉस. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल, ती सकाळपासून गाणी ऐकत होती. अरे म्हणतो ना ती यार 24 घंटे तेच करत बसली होती, अभ्यासच करत बसली नव्हती, सकाळपासून तेच करत बसली होती. म्हणजे काय, ॲक्शन सकाळी सुरू झाली, ठीक आहे, संपली ॲक्शन, पण खूप काळ चालली. ठीक आहे, तर कसं म्हणणार, शी हॅड बीन, लिसनचा थर्ड फॉर्म, लिसनला ING, listening the music, कधीपासून, सिन्स मॉर्निंग.
सकाळपासून ना, तर सिन्स मॉर्निंग याला ॲज ऑब्जेक्ट घ्यायचं आपल्याला, ठीक आहे. So she had been studying, sorry, listening the songs since morning. ठीक आहे, she had been listening to the song since morning, अशा प्रकारे सेंटेन्स आहे. अजून एक्झाम्पल घेऊया की मी 2 तासापासून अभ्यास करत होतो. ठीक आहे, सॉरी, मी 2 तासापासून अभ्यास करत होतो, सॉरी 3 तासापासून आहे ना, ठीक आहे. काय येणार? मीला काय म्हणतो? आय. ठीक आहे, मीला म्हणतो आय. ठीक आहे, I try करा, तुम्ही ट्राय करा. I had been, अभ्यास करण्याला म्हणतो स्टडीचा ING studying. I had been studying कधीपासून? सिन्स 3 आवर्स. त्यानंतर बघा, ती दुपारपासून रडत होती रे बाबा, बिचारी दुपारपासून रडत होती. आता जर का ती दुपारी म्हणजे आता झाली रात्र, संध्याकाळ झाली, दुपारपासून रडत होती, ते कमीत कमी 3 ते 4 पोरगी रडली. मग दुपारपासून ती, तिला काय म्हणणार? She had been plus cry, रडणे, रडणे क्रिया आहे, रडणेला काय म्हणतो? रडणे, क्राय, त्याचा fourth form crying since afternoon. दुपारपासून ती रडत होती. समजलं? नेक्स्ट, ती अनेक दिवसांपासून तयारी करत, मी अनेक दिवसापासून तयारी करत, मी एका काय येतो तो आहे, हा, आम्ही अनेक दिवसापासून तयारी करत होतो. आम्हीला म्हणतो वी, ठीक आहे, हॅड बीन करत होतो, करत होतो अनेक दिवसापासून. सो खूप काळ एखाद्या खूप जुन्या टाईमला अभ्यास त्यांनी करायला सुरुवात केली, खूप काळ तो अभ्यास चालला आणि आता बंद आहे. तर मला तेव्हाच मेन्शन करायचं, मी कसं म्हणणार? आम्ही अनेक दिवसापासून तयारी, we had been, तयारी करण्याला प्रिपेअर म्हणतो, प्रिपेअरचा ING preparing. So we had been preparing for many days, खूप तासापर्यंत आम्ही तयारी करत होतो. मुलं सकाळपासून धावत होती, की आमचे जे मुलं आहेत ना ती सकाळपासून धावत होती. म्हणजे आमचे जे मुलं सकाळपासून, सकाळी क्रिया सुरू झाली, खूप काळ चालली, खूप काळ धावले बिचारे, पण आता संध्याकाळ झालेली आहे, सो धावत होती. मग काय म्हणणार? बॉईज, कोण धावत होतं भाई इथे? तो, तोला म्हणतो ही, तर he had bin run, धावणे, रन, रनचा ING running, कधीपर्यंत, कधीपासून? सिन्स मॉर्निंग, मॉर्निंगपासून तो धावत होता. नंतर मुलं 2 तासापासून खेळत होती, बॉईज किंवा चिल्ड्रन, ठीक आहे, चिल्ड्रन, मग चिल्ड्रन हॅड बिन, ठीक आहे, हॅड बिन खेळणे, प्लेचा ING, children had been playing कधीपासून? 2 तासांपासून, फॉर 2 आवर्स, ठीक आहे, फॉर 2 आवर्स. सिम्पल आहे बॉस, फक्त कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपण या ठिकाणी सेंटेन्सेस शिकलेलो आहोत. आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला प्रॅक्टिससाठी पाठवून देऊ, ठीक आहे. चलो आता आपण करूया जे रिकॅप करून घेऊया चारही टेन्सचं. सिम्पल पास्ट टेन्स आपण शिकलो, जनरल आहे, केलं, खाल्लं, पिलं, बोललं, सब्जेक्ट प्लस व्हर्बचा सेकंड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट घेतला. मी शाळेत गेलो, I went, गोचा second form weight घेतला, टू स्कूल, सिम्पल.
कंटिन्युअसमध्ये एखादी गोष्ट त्या वेळेला सुरू होती, ऑन गोईंग होती. Subject plus was were plus verb ING plus object. ठीक आहे. मी जेवत होतो, जेवायची क्रिया सुरू होती. ठीक आहे. तर I was wear पैकी घेतलं वॉज, ईटचा ING eating, I was eating. ठीक आहे. पास्ट परफेक्ट म्हणजे काय की एखादी गोष्ट पास्टमध्येच संपलेली होती. जसं तो त्यांना जेवण केलेलं होतं, त्यांना अभ्यास केलेला होता, आम्ही सरांना बोललेलो होतो. ठीक आहे. आम्ही सरांना बोललेलो होतो, कसं करणार? करा, कसं करणार? सो we had, ठीक आहे, हॅड घ्यायचं तुम्हाला. We had, वर्बचा थर्ड फॉर्म, स्पीकचा third form spoken. We had spoken कोणासोबत? With the teachers. समजलं? कन्स्ट्रक्शन लक्षात घ्या. कन्स्ट्रक्शन एकदा लक्षात राहिलं तर तुम्हाला ना खूप इझी जाईल, खूप इझी जाईल. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या भली या कन्स्ट्रक्शनचा. ठीक आहे. मग तुम्हाला प्रिपेअर करायला that will be so easy. ठीक आहे. त्यानंतर काय? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे सब्जेक्ट घेतलं म्हणजे एखादी घटना जी आहे ती खूप काळाआधी सुरू झालेली, खूप काळापर्यंत चालली आणि संपली. 2 तासापासून जेवण करत होतो, 6 तासापासून ऐकत होतो, 2 घंट्यापासून शिकवत होतो. समजलं? काय येणार? तर subject plus had been plus वर्बचा ING plus object. ती अभ्यास होती. ठीक आहे. शी हॅड बीन, स्टडीचा ING studying. अशा प्रकारे हे पास्ट टेन्समध्ये आपण तयार करू शकतो. सगळ्यात इम्पॉर्टंट सांगतो मी कोणकोणते आहेत. सिम्पल पास्ट आहे, पास्ट कंटिन्युअस आणि पास्ट परफेक्ट आहे. बस. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस खूप रेअरली वापरतो, पण समजून घेणं आवश्यक आहे. प्रॅक्टिस करा तुम्ही. ठीक आहे. हे तीन जे आहेत पहिले सुरुवातीचे, simple past, past continuous, past perfect, हे समजून घ्या. बाकी that will be so easy for you. Okay, am I clear? Am I understood? Okay. अशा प्रकारे आपण पास्ट टेन्स शिकलो. पास्ट टेन्सचे चारही आपण प्रकार शिकलो. प्लीज व्हिडिओला लाईक करा, आम्हाला कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं, आणि प्लीज आम्हाला सांगा की तुम्हाला अजून पुढच्या कोणत्या सिरीज पाहिजे, कोणते स्किल तुम्हाला अपग्रेड करायचं आहे, काय तुम्हाला शिकायचं आहे. आमच्याकडे सगळी फॅकल्टी अवेलेबल आहे, तुम्ही फक्त आम्हाला सांगा. ठीक आहे. आणि जर तुम्हाला आमच्या NGOला सपोर्ट करायचा असेल तर खाली thanks नावानं असेल तर थँक्सवर जाऊन तुम्ही आम्हाला नक्कीच काही ना काहीतरी डोनेट करू शकता. Thank you so much for watching this video. Subscribe करा आणि जर शिकायचं असेल इंग्लिश तुम्हाला तर please you can come at this academy, the best academy आहे. मी स्वतः शिकवेल तुम्हाला. Thank you so much for watching this video. Like, share, subscribe आणि लवकरच मी पार्ट 14 सुद्धा टाकेल. Thank you.